हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. तर माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल, आम्ही शॉपिंगला गेलेलो, म्हणजे एक्झिबिशनला गेलो होतो बोरिवलीला. तर त्याच्यानंतर मी बहिणीकडे राहिली आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलंच होतं. तर आज आहे तो दुसरा दिवस. आज पण मी बहिणीकडेच आहे. तर आज आम्ही जाणार आहोत स्वामी समर्थांच्या मठामध्ये. तर वसई साईडला आहे. आता एक्झॅक्टली कुठे आहे ते मला पण माहिती नाही. आता हे गेल्यावरच समजेल नक्की कुठे आहे तो. तर स्वामी समर्थांच्या मठात आहे. तर तुम्हाला ते दाखवण्याचा मी प्रयत्न करीन. जाता जाता थोडी सीन सिनेरी, वसई साईड म्हटल्यावर छान सीन सिनेरी असते, तर तेही दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर असं आमचं आजचं प्लॅनिंग आहे आणि मग तिथूनच डायरेक्ट मग मी माझ्या घरी जाणार डोंबिवलीला. तर असं सगळं प्लॅनिंग आहे. तर आता चला मग आपण निघूया, स्वामी समर्थांच्या दर्शनाला जाऊया. ओके, तर तुम्हाला आता वाटतच असेल की इथे मागे स्वामी समर्थांचा फोटो आहे, साईबाबा आहेत, तर ही नक्की कुठे आहे? तर हे माझ्या बहिणीचंच घर आहे. माझ्या बहिणीच्या घरी असा छानसा फोटो आहे साईबाबा आणि स्वामी समर्थांचा. खूप छान वाटतं बघून, हार वगैरे अगदी सुंदर. आम्ही बोरिवलीवरूनच घेऊन आलो होतो हा, म्हणजे आता नाही, मागेच घेऊन आलेलो काही महिन्यांपूर्वी. तर असा छानसा फोटो आहे, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हा असा साईबाबा आणि स्वामी समर्थांचा फोटो आहे. वर असा छानसा लॅम्प लावलेला आहे. दोन साईडला असे छान दिवे लावले का मस्त वाटतं, एकदम छान दिसतं. आणि इथे जसं हे देवघर आहे. भाचीने आत्ताच पूजा केली आहे. फुलं नव्हती तिच्याकडे, त्यामुळे अशी साधीशीच पूजा केली आहे. हट केलं त्यांनी.
इकडे.
तर आमचा डुगू सुद्धा रेडी झालेला आहे. डुगू पण येतोय आमच्यासोबत. हो ना डुगू? डुगू, गुड मॉर्निंग. आली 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 आली. Good morning, good morning. चला, कुठे जायचं? फिरायला जायचं? चला, डुगू तर एव्हर रेडी असतो फिरायला दोघा. सो मच एक्सायटेड, एकदम एक्सायटेड आहे तो.
हो. पिशवी.
चला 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 म्हटलं का लगेच चलाच.
तो पिशवी घे, पकड.
मग त्याला बिलकुल थारा नसतो.
पिशवी घे. घे, पिशवी पकड.
बघा.
पिशवी पकडतो.
चला, पिशवी घेऊन चला. पिशवी घे, पिशवी घे.
सामान तुझं हा आहे त्याच्यात.
आहे तुझं सगळं सामान आहे.
सगळं सामान आहे.
चला चला निघूया. हा, घे पिशवी घे.
नको नको, मी घेते, मी घेते. तिला वजन हा.
दे ना थोडं, दे. हा, घ्या घ्या, पिशवी घ्या. चला चला, फिरायला चला.
उचल उचल उचल.
चल, गाडीत ठेव पिशवी, गाडीत ठेव.
चावू नको.
चावू नको. चल, घेऊन चल. चला डुगू, चल.
वजन आहे त्याला, उचलता येणार त्याला.
ए. बेआंबीस.
सोड सोड.
तो चावतच बसणार आहे.
डुगू.
हलकी पिशवी असती तर त्यांनी उचलली असती, आता ही जड आहे म्हणून तो उचलत नाहीये.
अति होते अति. हा, चल.
चला.
चला चला.
चला आता डुगूचा. आता आम्ही रेडी झालेलो आहोत सगळे आणि निघालो वसईला. चला तर मग आमच्याबरोबर.
बिस्किट बिस्किट आहे.
हा कुठला ब्रिज आहे तुझं नाव? थोडंसं पुढे जाऊया, ते पण तिकडे भरपूर आहेत.
अरे, ते आतमध्ये गाड्यांमध्ये येतात ते.
अच्छा.
वेडे ते. तो खायला.
आता आम्ही घोडबंदर ब्रिजला आहोत आणि हे बघा किती मस्त बगळे आहे तिकडे, खूप छान आहेत. हे समुद्री असे पक्षी आहेत.
स्थलांतर करून येतात.
स्थलांतर करून येत असतात. तर बघा की केवढा थवा आहे त्यांचा, थवाच्या थवा आहे अगदी. बापरे, केवढे ते. तिकडे पुढे तर बघ केवढे. त्यांना कोणतरी खायला देत आहे वाटतं, म्हणून ते असे एवढे जमा झाले. वा. केवढे सारे आहेत ते, बापरे बापरे. ती वेगळ्या प्रकारचे आहेत हे.
पेरू दिलाय, पेरू खाणार आहे.
स्थलांतर करून आलेले पक्षी आहेत, किती सुंदर आहेत ते. वाव, मस्त.
काय सगळं करून जेवायचं.
पूर्ण ब्रिजवर आहे ते सगळे.
खायला.
तर मी लगेचच गुगल करून बघितलं तर ह्या पक्ष्यांना सीगल असं म्हणतात. तर आता परत एकदा आम्ही हे जोगेश्वरी मिसळ इथे आलेलो आहोत. मागच्या वेळेस बघा आम्ही पोमणला गेलो होतो, 2 दिवस स्टे केला होता फार्म हाऊसमध्ये, तेव्हासुद्धा आम्ही इथेच स्टॉप घेतला होता नाश्ता करण्यासाठी. आणि आता पण वसईला जाताना हाच रोड लागतो, तर आतासुद्धा आम्ही इथेच स्टॉप घेतला आहे. इथली मिसळ आम्हाला खूप आवडली होती, म्हणजे एकंदर नाश्ताच चांगला मिळतो, त्यामुळे मग इथे ऊन भरपूर आहे <laughs> त्यामुळे असा हात ठेवावा लागतो आहे. तर आता पण आम्ही इथेच नाश्ता करणार आहोत. तर मी ड्रेस माझा दाखवायला विसरली होती. काल एक्झिबिशनमधून हा टॉप घेतला होता, तोच आज घातला आहे, कारण का बहिणीकडे राहण्याचं असं काही ठरवलं नव्हतं, अचानकच राहण्याचा प्रोग्राम झाला. मग म्हटलं आज राहिलेच आहे, तर बहीण म्हणाली की चला आपण स्वामींच्या मठामध्ये जाऊया, म्हणून मग आता मठामध्ये चाललो आहे आणि आता इथे नाश्ता करून जाणार आहोत. तर इथली मिसळ वगैरे खूप छान असते. चला तर मग काय नाश्ता करतोय ते पण दाखवते.
तर इथे ह्यांचं आवाज येणार नाही, मला माहिती नाही आवाज येईल की नाही, नाहीतर मग मला व्हॉइस ओव्हर करायला लागेल. तर इथे यांचं असं फरसाण यांची स्पेशालिटी आहे आणि इकडे ते म्हणजे ज्या त्याच्यात ते फरसाणचं भेळ वगैरे, मिसळ, सॉरी, मिसळ वगैरे करून देतात ना, त्याचंच फरसाण आहे त्यांचं, त्यांची स्पेशालिटी आहे ही. आणि ही मटकी भेळ भेळ आहे. असे प्रोडक्ट्स ठेवलेले आहेत. तर बघू, याच्यापैकी काहीतरी घेईन मी माझ्यासाठी. हे पॅकेट मी घेतलं आहे, त्याच्याबरोबर ते लोक मला मटकी पण देणार आहे, म्हणजे उकडलेली मटकी, बॉईल केली. आणि हे एक घेतलंय. छान आहे ना? तर आमची मिसळ आलेली आहे. ही अशी आहे मिसळ, मटकी भेळ, सॉरी, मटकी भेळ आहे ही.
मिसळ नाही, मटकी भेळ.
बघा किती छान दिसते, मस्त हेल्दी अँड टेस्टी मटकी भेळ. तर आता साक्षी आणि मी हे खाणार आहोत. की मस्त शेव बिव घालून, कांदा, लिंबू, काकडी असं मस्त सर्व केलेली आहे. आणि बहिणीने घेतलेला आहे मसाला डोसा. ती मसाला डोसा खाते. हे आमचे डुगू साहेब आहेत ना गाडीमध्ये, त्यामुळे आम्ही इथे गाडीतच खायला मागवलं आहे. त्यांनी आमची ऑर्डर इकडे गाडीमध्येच पाठवून दिली आहे, कारण की डुगू साहेबांना आम्ही घेऊन नाही जाऊ शकत आहे ना हॉटेलमध्ये, म्हणून मग आता गाडीतच नाश्ता करतोय आणि मग निघूया पुढच्या प्रवासाला.
चांगलं
ठीक आहे, आता मी नाश्ता करून घेते. तर हे असं टेक्स्चर आहे, ह्याच्यात तर्री वगैरे काही नाही ह्या भेळमध्ये, अशी सुकी सुकी आहे. त्यामुळे काय ना, उन्हाळ्यात अशी त्रासदायक नाही, छान आहे अगदी. दोघं जण पण भरपूर क्वांटिटी भरपूर आहे, त्यामुळे दोघा जणांना एक प्लेट खूप होईल एवढी आहे. पुरा टेक्स्चर बघू शकता तुम्ही, असे कुरमुरे, मटकी, शेव, कांदा, टोमॅटो, लिंबू दिलेलं आहे, काकडी दिलेली, छान आहे, मस्त आहे. तर लस्सी पिणार आहोत. उरलेली भेळ, भरपूर भेळ होती, पॅक करली आहे डब्यामध्ये आणि आता लस्सी पिऊन घेतो. साक्षी, लस्सी आणली, स्पून आहे ना?
आहे आहे. काय? अरे वा, मस्त. तुला काय ते घे.
ते खाली जरा जरा शेव करू ना.
खा खा.
मस्त एकदम
हे नको. छान आहे, छान आहे, एकदम छान आहे.
मलाईदार, भरपूर मलाई आहे.
तर आता आम्ही पुढच्या प्रवासाला लागलेलो आहोत. नाश्ता वगैरे झालेला आहे. आणि आमचा डुगू टी शर्ट बी शर्ट घालून बघा, पण एक नंबरचा कुचका आहे आमचा डुगू. जास्त जवळ येत नाही, थोडा वेळ येतो आणि मग बाजूला. आपणच त्याला भाव द्यायचा, तो आपल्याला भाव देत नाही जास्त. असा आहे तो. हा बघ. डुगू कुठे चालला? कुठे चालला डुगू? स्वामींच्या दर्शनाला चालला हो.
असं नाही ना.
साधारण आम्हाला एक तासाचा ट्रॅव्हलिंग आहे हे बाय कार. हा, आणि गावाचं नाव काय म्हणालीस का?
भुईगाव.
भुईगाव. भुईगावमध्ये जाणार.
सगळेच रिक्षावाले.
तर इथे ह्या रोडला बघितलं तर सगळे दोन्ही साईडला, रोडच्या दोन्ही साईडला मँग्रोव्ज आहेत, जे सध्या बघायला सुद्धा मिळत नाहीत. अजून इथे आहेत मँग्रोव्ज भरपूर सारे आहेत दोन्ही साईड. तर आता आम्ही वसईला भुई गावात पोहोचलेलो आहोत, स्वामी समर्थांच्या मठामध्ये. तर मठाचा बाहेरील भाग हा असा दिसतोय. खूप छान आणि सुंदर वातावरण होतं इथलं. मस्त हवा सुटलेली होती, छान शांत वाटत होतं, एकदम निवांत असं. खूपच मस्त ठिकाण आहे हे. आणि स्वामींच्या मठामध्ये गेल्यावर तर खूपच मन शांत होतं एकदम आणि खूपच मनाला एक वेगळाच आनंद असा तो आपोआपच मिळतो, कुठेही जा तुम्ही स्वामींच्या मठामध्ये. तर म्हटलं आता पहिले तर हार नारळ वगैरे घेऊया.
आमचं छानपैकी स्वामींचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तुम्हालाही मी दर्शन स्वामींचं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी एका बाजूनी मला परवानगी दिली शूट करायला, डायरेक्ट मंदिराच्या आत जाऊन तर परवानगी नव्हती. तर आता निघालो आहे, स्वामींचं दर्शन झालं आहे. येताना नाश्ता केला होता, तोच भरपूर झाला. लस्सी वगैरे प्यायले होते. आता मी घरी जायला निघणार. आता बाय ट्रेन मी कशी जाणार आहे, वसईवरूनच जाणार आहे का मग फाउंटनवरून तिकडून बस करून ठाणे आणि ठाण्यावरून मग ट्रेननी घरी, असं विचार चालला. आता बघूया कसं काय डिसाईड होते ते. बाकी कसं जसं जसं होईल तसं मी तुम्हाला सांगेनच. तर आता मी घरी आलेली आहे. घरी येऊन फ्रेश वगैरे झाले, जरासं घरातलं आवरलं. तसं मुलाने राजने आवरून ठेवलंच होतं थोडंफार कपडे वगैरे, पण बाकीचं थोडंफार जे होतं ते मी आवरलं. परत माझे पण 2 दिवसाचे कपडे वगैरे होते, ते सगळं आवरून ठेवलं. तर आता थोडी भूक पण लागली आहे. कॉफी घेतली मी. आता थोडंसं मी तिकडून भेळचं पॅकेट आणलं होतं ना, दाखवते तुम्हाला. तर हे जोगेश्वरी मिसळमधून मी मटकी भेळ घेतली होती ना, तर त्याच्याबरोबर मला त्यांनी हे पॅकेटसुद्धा दिलं होतं. शिजवलेली उकडलेली मटकी आहे ही. तर म्हटलं आता हेच बनवून थोडंसं खाऊया. तर मग आता भेळ बनवते, मटकी भेळ मस्तपैकी. तर हे भेळचं पॅकेट खोललं तर हे जरा मिक्स करायला लागणार आहे आपल्याला, कारण का त्यांच्या अशा लेअर मारून ठेवलेल्या असतात त्यांनी, कुरमुरे आणि फरसाण वगैरे त्याचं. तर ही एक सुकी भेळ तसंच एक मिक्सचर आहे. आणि हे बघा, ह्याच्यात मला सापडला आहे हा मसाला. हा पण त्या भेळेवर ते टाकतात. तर हे मसाल्याचं पॅकेट मला मिळालं ढवळता ढवळता. मला माहिती नव्हतं हे असं पॅकेट त्यांनी दिलेलं आहे करून. तर आता हे आपण मस्त ढवळून घेऊ. आणि आता हे छान ढवळून झालंय. हे मिक्सचर काढून घेते. हे मटकीचं पॅकेट दिलंय ना, ते पण काढून घेते. मटकी आता ह्याच्यावर घालते.
आता हा छानसा बारीक कांदा चिरून घेतलाय थोडासा आणि थोडासा टोमॅटो. हा घातलाय कांदा, खूप जास्त पण नको व्हायला. हा घातलाय टोमॅटो. आणि आता मी हा पॅकेटमधला मसाला वरून घालणार आहे. I think हा कांदा लसूण मसाला आहे त्यांचा, कांदा लसूण मसालाच आहे, वासावरून कळतं आहे. अशी छान चटकदार भेळ आपली तयार होईल. तर संध्याकाळच्या भुकेसाठी मस्त आहे ना हे. तर थोडासा मसाला पण घातला आहे कांदा लसूण. आणि त्याच्यावर ही लिंबाची फोड. तर आपली अशी छान चटकदार भेळ तयार आहे. तर ही मस्त चटकदार भेळ आपली तयार आहे. तर बघा, बघू शकता छान झालेली आहे मस्त एकदम हे तिचं टेक्स्चर. तर आपण जिथे तिथे जशी खाल्ली होती ना सेम तशीच तयार झाली आहे आता. सेम तसंच हे केलं आहे, फक्त मी काकडी वगैरे ठेवली नाही आहे ह्याच्यावर. आता लिंबू मस्तपैकी पिळेन ह्याच्यावर आणि खाईन, आणि खाऊन झाल्यानंतर मग लगेच स्वयंपाकाला लागेन. तर ही भेळ तयार आहे आणि मी खाऊन घेते. तर माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? छोटासाच ब्लॉग झालेला आहे, पण तरीसुद्धा स्वामींचं दर्शन वगैरे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं ते. आणि चांगला दिवस होता गुरुवारचा आणि स्वामींचं दर्शनसुद्धा झालं. तर माझ्या तोंडाला पाणी येतं, हे खायचं आहे मला. तर बघून बघून माझ्या तोंडाला पाणी येतं, लिंबू पण पिळलं आहे ना. तर मैत्रिणींनो, माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye and take care.